नमस्कार, Shree swami samarth. Jivati पूजा दोन हजार चोवीस जाणून घेऊया काय आहे श्रावण महिन्यातील जिवतिकाची पूजाचे महत्व. चला तर बघूया. जिवती पूजा दोन हजार चोवीस. जीव जिवती पूजा करण्याची फार पूर्वीपासूनच प्रथा आहे. आजही अनेक ग्रामीण भागात आणि निमशहरी भागात जिवती पूजा केली जाते. मात्र शहरात ही पद्धत हळूहळू नामशेष होत असल्या असल्याचे पाहायला मिळत आहे. ही पूजा संतान रक्षणा संतती रक्षणासाठी केली जाते केली जात असल्यामुळे या पूजेला श्रावण महिन्यात अन्य साधारणपणे असे महत्व आहे. जर तुम्हाला देखील जिवतिका पूजा म्हणजे नेमके काय आहे ही माहिती माहीत नसेल तर त्याबद्दल ही सविस्तर माहिती पहा. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिव दिवसाचे काही ना काही महत्व आहे. या महिन्यात येणारे प्रत्येक वार वेगवेगळ्या देवाला समर्पित आहे. तर पहिला पहिले तर हिंदू धर्मात श्रावण महिन्यात लोक भगवान शंकरांची उपासना करतात. श्रावणी सोमवाराचे व्रत करतात. त्याचप्रमाणे मंगळवारी मंगळागौरीचे व्रत केले जाते. अशा प्रकारे श्रावण महिन्यात शुक्रवारी देखील एक विशेष व्रत केला जातो. हे व्रत म्हणजे जिवती पूजा. आपल्याला कसे हे व्रत कशासाठी करायचे तर मुलांच्या आपल्या संरक्षणासाठी हा व्रत आपल्याला शुक्रवारी करायचा आहे. तसंच श्रावणी सोमवार, मंगळवार, बृहस्पती बुधवार आणि बृहस्पतिवार पूजानंतर येणारे श्रावणी शुक्रवार जर जिवतिका पूजा केली जाते, यालाच काही ठिकाणी जिवती पूजा असे देखील म्हणतात. थोडक्यात काय तर म मंगळागौरी नंतर येणारे श्रावणी शुक्रवार जिवतीची पूजा पूजा होते. जिवतीची पूजा करण्याची फार वर्षापासून प्रथा आहे. आजही अनेक लोक हे ग्रामीण ग्रामीण भागात वगैरे ही पूजा करतात. संतती संतती रक्षणासाठी ही पूजा केली जाते. अशामुळे या पूजेला श्रावणात अन्य साधारण असे महत्व आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती बघूयात आपण. काय आहे ज्योती पूजा? जरा जरा आणि ज्योतिका देवीची पूजा या दिवशी केली जाते. ही पूजा प्रत्येक श्रावणी शुक्रवारी केली जाते. यंदा श्रावण महिन्यात दिनांक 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 पाच ऑगस्ट म्हणजे सोमवारपासून सुरू झाल्यामुळे येत्या शुक्रवारी म्हणजे श्रावण शुक्ल पंचमीला येणारे नागपंचमीला ज्योती पूजा केली जाणार आहे. या दिवशी ज्योतीच्या प्रतिमेच पूजा केली जाते. याला जरा ज्योतिका पूजा असेही म्हणतात. ज्योतिका पूजा म्हणजे काय, त्याचे महत्व. जर ज्योतिका प्रतिमेचे पूजेत संतन संतती रक्षणासाठी केली जाते असल्यामुळे ही पूजा मात्र शक्तीकडून केली जाते. या दिवशी आपल्याला अपत्यांचे दीर्घ आयु आणि मंगलतेची प्रार्थना केली जाते. जर म्हणजे म्हातारपण आणि जीवतिका म्हणजे जिवंत ठेवणारी, म्हणजे माणसाला दीर्घायु देणारी अशी देवता पुराणात असलेली सप्त मात्रपैकी या दोन देवता आहेत. जर जीवतिका याबद्दल तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर ती तुम्हाला सुद्धा तुम्हाला स्कंद पुराणात मिळू शकते. त्यात असे म्हटले आहे की पूर्वी पाच वर्षाच्या आतच मुलांचे मृत्यू होत होत असते. त्यामुळे आपल्या बाळांना दीर्घ आयुष्य लाभावे यासाठी जीवतिकाची पूजा करण्यास सुरुवात केली जाऊ लागली. म्हणून प्रत्येक माता आपल्या बाळाच्या दीर्घायुसाठी ही पूजा श्रावणी शुक्रवारी न चुकता करतात. जीवतिकाच्या प्रतिमेच वैशिष्ट्ये. जीवतिका पूजनाची प्रतिमा विशेष अर्थपूर्ण आहे. संपूर्ण महाराष्ट्रात या प्रतिमेची गेली कित्येक वर्ष पूजा होत आली आहे. विशेष म्हणजे या प्रतिमेच आजही कोणत्या कोणत्याच बदल करण्यात आलेला नाही. प्रतिमेचे चार वेगवेगळ्या स्वतंत्र प्रतिमा आहेत. जीवती प्रतिमेचे प्रथम नरसिंहा, नंतर काल कालिका मर्दन करणारे भगवान श्रीकृष्ण श्रीकृष्ण भगवान, मध्यभागी मुलांना खेळ खेळणारे जरा आणि जीवतिका जी आणि जीवतिका आणि सगळ्यात खाली बुध आणि बृहस्पती म्हणजे बुध आणि गुरु यांचा समावेश असतो. याच क्रमाने त्यांची पूजाही पूजाही केली जाते. तसेच तुमच्या लहान बाळांसाठी जर तुम्ही पूजा करू इच्छित असाल तर ज्योती पूजा कशी करावी याबद्दल माहिती जाणून घेऊया. दर श्रावणी शुक्रवारी ज्योतिकाची प्रतिमा असूनही कुलदेवतेची आणि जीव ज्योतीची देवाची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रियांनी निर्जल उपास करतात. देवी ज्योती ज्योती जीवतेची पूजा करून त्याच्याकडे बाळाला रक्षणासाठी पूजा केली जाते. या पूजेसाठी दुर्वा, फुले, आघाड्याची पाने असणे आवश्यक मानले जाते. यात माळ करून ती जीवती जीवतिकाच्या प्रतिमेला वाहिली जाते. तसंच पूर्णाचे दिवे करतात. पाच, सात, नऊ या विषम संख्येत दिवे असावेत. ते जीवती पुढे ठेवून साखर, चणे, फुटाणे यात नैवेद्य दाखवावा. या दिवशी स्त्रियांनी लाल रंगाचे कपडे परिधान करावे व महिलांनी सुवासन्या सुहासनी महिलांना बोलवून त्यांना हळद कुंकू लावावे. अशा पद्धतीने हा दिवस साजरा साजरा करावा. जीवतीची पूजा करून झाल्यानंतर मुलांना पाटावर पाट्यावर बसून त्यांचे औरक्षण करावे. म्हणजे तुमचे मुलं छोटे असले, पाच किंवा दहा वर्षाच्या आत मधले असले की पूजा झाल्यानंतर त्यांना पाठ्यावरती बसून त्यांचे औक्षण कर करून घ्यावे. जर तुमची मुले परदेशात किंवा तुमच्यापासून लांब असतील तर त्यांच्या रक्षणासाठी चारी दिशेला औक्षण करून अक्षता चारी दिशेला टाकावे, म्हणजे त्यांचे औक्षण केल्यासारखे होईल. असे आहे जीवतिका पूजेची माहिती.